नमस्कार मुलांनो, तुमचा सेकंड युनिट टेस्टमध्ये स्वागत आहे. आपला विषय आहे मराठी. इयत्ता चौथी, विषय मराठी, धडा अठरावा, माझा अनुभव एक. मुलांनो, मराठी पुस्तकातील पान क्रमांक एकवीस काढा. त्याच्यामध्ये आपल्याला धडा अठरावा बघायचा आहे. तो आहे माझा अनुभव म्हणजे एक अनुभव, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये एक्सपिरियन्स, जीवनातला एक अनुभव काय त्याने सांगितलं आहे ते आपण आता इकडे बघणार आहोत. आता मुलांनो, पहिला मी तुम्हाला ही धडा जो आहे तो वाचून दाखवते, नंतर आपण पुढे तो त्याचा मी अर्थ तुम्हाला सांगते. ऐका, पहा व वाचा. चंदन माझा व सुमाचा मित्र आहे. तो आजारी पडला म्हणून आम्ही त्याला भेटायला निघालो. आम्ही त्याच्या घरी पोचलो. आम्ही त्याला फळे दिले, फुले दिले. काळजी घे, वेळेवर औषध घे, सुमा म्हणाली. तू लवकर बरा हो, मग आपण खेळू, मजा करू, मी म्हणाली. चंदन म्हणाला, रेहाना, सुमा, तुम्हाला भेटून मला आनंद झाला. आता मला बरं वाटतंय. चंदनने आमचे आभार मानले. निघताना चंदनचा चेहरा हसरा दिसत होता. हे पाहून आम्हालाही आनंद झाला. मुलांना, आता तुम्हाला तर माहितीच असेल, तुमचा जर एखादी मित्र आजारी पडला, कुठे त्याला लागलं आहे, बरं नाही आहे त्याला, तर तुम्हाला चिंता होते, तुम्हाला त्याचा खूप त्रास होतो आणि तुम्ही असं विचार करतात की आपण त्याला भेटायला जायला पाहिजे, बरोबर ना? तसंच या धड्यामध्ये पण दोन मैत्रिणी आहेत चंदनच्या. त्या चंदनला बरं नाही म्हणून त्या त्याच्याकडे बघायला गेल्या, त्याला भेट देण्यासाठी गेलेले आहेत. तर आपण आता एक एक चित्र बघूया. चंदन माझा व सुमाचा मित्र आहे. तो आजारी पडला म्हणून आम्ही त्याला भेटायला निघालो. म्हणजेच आता एक दोन इकडे मुली आहेत, त्यांचं नाव आहे सुमा आणि रेहाना. ते चंदनच्या मैत्रिणी आहेत. चंदनला बरं नाही, तो आजारी आहे म्हणून त्या कुठे निघाल्या? चंदनला भेटायला निघाल्या. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे बरं, की ते त्याच्या घरी पोचलेले आहेत आणि दोघींकडे काहीतरी आहे. एकीकडे फुले आहेत आणि एकीकडे फळे आहेत. म्हणजेच आपण आता तुम्हाला माहितीच असेल, को एक आजारी व्यक्ती जर असेल आणि आपण त्याला बघायला गेलो आहोत, भेटायला गेलो आहोत, मग आपण रिकाम्या हाताने जातो का? नाही, बिस्किट, फळे असं काहीतरी घेऊन जातो. तसंच इकडे पण या रेहाना आणि सुमाने चंदनसाठी फळे आणि फुले दिले आहेत, घेऊन ते त्याच्या घरी पोचलेले आहेत.
तिसऱ्या चित्रामध्ये ते दोघे काय सांगत आहेत की काळजी घे, वेळेवर औषध घे. असं कोण म्हणालं? सुमा म्हणाली. म्हणजेच सुमा तिकडे त्याच्या बाजूला बसलेले आहे आणि काय सांगत आहे त्याला की तू वेळेवर म्हणजे टायम, जसं तुला डॉक्टरांनी औषध घ्यायला सांगितले त्याच टायमाने तू औषध घे आणि लवकर बरा हो, म्हणजेच सुमा असं त्याला म्हणाली. नंतर नंतर काय होते की रेहाना बसते आणि रेहाना काय सांगते त्याला की तू लवकर बरा हो, मग आपण खेळू, मजा करू. मी म्हणाली, मी म्हणाली म्हणजे रेहाना म्हणाली. ती काय बोलते चंदनला की तू लवकर बरा हो आणि आपण लवकरात लवकर खेळायला पण जाऊ, असं रेहाना त्या चंदनला म्हणाली. त्यानंतर दोघींचं त्याला भेटून झाल्यावर त्यांचं निघायचा वेळ झालेली, निघायची वेळ झालेली म्हणून चंदन त्यांना काय म्हणतो की रेहाना, सुमा, तुम्हाला भेटून मला आनंद झाला, आता मला बरं वाटतंय. म्हणजेच त्या दोघी आपल्या मित्र जो चंदन आहे त्याला भेटायला गेला म्हणून त्याला खूप आनंद झाला आणि तो त्यांना सांगतो पण की आता मी मला आजारी आजार तेवढा नाही आहे, मी आता बरी बरा झालेला आहे, मला खूप बरं वाटतंय. आणि शेवटच्या चित्रामध्ये असं सांगितलेलं आहे आपल्याला की चंदनने आमचे आभार मानले. निघताना चंदनचा चेहरा हसरा दिसत होता. हे पाहून आम्हालाही आनंद झाला. त्याच्यानंतर काय झालं की त्या दोघी दोघींची निघायची वेळ झालेली म्हणून चंदनने त्यांचे आभार मानले. त्या दोघी त्याला भेटायला आल्या म्हणून त्याने त्याचे आभार मानले आणि जेव्हा ते निघाला तेव्हा चंदन खूप खुश होता. त्याच्या चेहऱ्यावरती एक हास्य होतं, तो खूप त्याचा चेहरा पूर्ण हसरा दिसत होता. हे पाहून त्या दोघींना पण आनंद झाला, म्हणजेच सुमाला आणि रेहानाला खूप आनंद झाला आणि चंदनला पण खूप आनंद झाला. आणि हा अनुभव आपल्याला रेहानाने सांगितला आहे. तिच्या जीवनातलं जे काही घडलं तिच्या मित्राबरोबर, मित मैत्रिणीबरोबर, त्याचं तिने आपल्याला इकडे चित्रवर्णन करून सांगितलं आहे. तर मुलांनो, तुम्हाला खात्री आहे की तुम्हाला समजलंच असेल, हो ना? धन्यवाद.